नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लग्न करून हनीमूनला गेलेलं जोडपं अचानक बेपत्ता झालं होतं. तर नवरा राजाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत दरीमध्ये सापडला होता. मात्र पत्नी सोनम ही गायब झालेली होती. पोलिसांनी तब्बल वीस दिवसांनी सोनमला अटक केली आहे. त्यासोबत तीन आरोपींना देखील पकडलं गेलंय. त्यामुळे नव्या नवरीनंच नवरदेवाचा काटा काढल्याचं स्पष्ट झालंय. राजा रघुवंशी आणि सोनम या दोघांचं लग्न बारा मे रोजी झालं होतं. लग्नानंतर राजाने हनीमूनसाठी मेघालयात जाण्याचं ठरवलं. त्यानुसार हे कपल वीस मेला हनीमूनसाठी रवाना झालं. त्यानंतर काही दिवस सोनम आणि राजाचा संपर्क कुटुंबातील लोकांसोबत होत होता. मात्र वीस मे पासून राजा रघुवंशी हा नवरदेव बेपत्ता होता. त्याचा शोध घेण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू होते. मात्र राजाचा मृतदेह खोल दरीत एका धबधब्याजवळ सडलेल्या अवस्थेत सापडला. याच मृतदेहाजवळ एक हत्यार देखील सापडलं होतं. तर राजाच्या अंगावर याच हत्याराने अनेक जखमा केल्या गेल्या होत्या. त्यामुळे राजाची हत्या झाल्याचं निष्पन्न झालं. मात्र नवीन नवरी ही गायब होती. तिच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचं सांगण्यात येत होतं, कारण तिच्यावर कुणालाच संशय येत नव्हता. त्यासाठी आसाम पोलीस आणि मध्य प्रदेश पोलीस अहोरात्र सोनमचा शोध घेत होते. मात्र काल आसाम पोलिसांनी सोनमला गाझियाबाद येथील एका धाब्यावरून अटक केली आहे. तर तिने सुपारी दिलेल्या तीन आरोपींना देखील पोलिसांनी मध्य प्रदेशमधून अटक केली आहे. प्राथमिक तपासातून राजाचा खून सोनमनेच घडवून आणल्याचं स्पष्ट झालंय. मात्र यामागचं नेमकं कारण काय असू शकते हे अजून स्पष्ट झालेलं नाही.